महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या माध्यमातून कागल इथं नवीन बस स्थानक उभारण्यात येणार आहे. त्यासाठी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते बस स्थानकाच्या इमारतीचं भूमिपूजन नुकतंच झालं होतं. बुधवारी नवीन इमारतीच्या बांधकामाला सुरुवात करण्यात आली आहे. कागल बस स्थानकाच्या नवीन इमारतीच्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीनं अद्ययावत आणि सर्व सुविधांनी सुसज्ज इमारत बांधण्यात येणार आहे. त्यासाठी सर्व तांत्रिक परवानग्या घेण्यात आल्यात. तीस मार्च रोजी नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते बस स्थानकाच्या इमारतीचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. पाच कोटी रुपयांचा निधी त्यासाठी मंजूर झालाय. बुधवारी बस स्थानकाच्या नवीन इमारतीच्या कामाला सुरुवात करण्यात आली. ठेकेदाराच्या माध्यमातून बस स्थानकाची जुनी इमारत पाडण्याचं काम सुरू करण्यात आलंय. जुन्या इमारतीवरील पत्रे आणि भिंती पाडण्यास सुरुवात करण्यात आली आहे. तसंच हे साहित्य हलवून नवीन इमारत बांधण्यासाठीचं साहित्य ठेवण्यासाठी जागा करण्यात येणार आहे. बस स्थानकाच्या निम्म्याहून अधिक जागेचा वापर बांधकामाचं साहित्य ठेवण्यासाठी केला जाणार आहे. उर्वरित जागेचा वापर बस उभा करणं आणि प्रवाशांसाठी होणार आहे. मात्र ऐन उन्हाळ्यात बांधकाम सुरू केल्यानं प्रवाशांचे हाल होणार आहेत. दोन महिन्यानंतर पावसाळ्याला सुरुवात होणार आहे. पावसाळ्यात काम थांबल्यास प्रवाशांचे हाल वाढणार आहेत. नऊ ते दहा महिन्यात बस स्थानकाच्या इमारतीचं काम पूर्ण होणार असून कागल रंकाळा बस थांब्याच्या ठिकाणी प्रवाशांसाठी तात्पुरतं पत्र्याचं शेड उभारलं जाणार आहे.